जय गणेश मित्रांनो, मी ओमकार ताजने, MioVerse या यूट्यूब चॅनल प्रस्तुत Food Bhatkanti सीझन 1 याच्यामध्ये सगळ्यांचं मी स्वागत करतो. तर पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल विदर्भ स्पेशलचा. तर आज पण मी असं काहीतरी हटके ट्राय करायला आलो आहे. हटके म्हणजे आपण ते रोज खातो, पण रोज स्ट्रीट फूड म्हणून खातो, तर ते त्याच्यात वेगळेपणा काय, तर ते दाखवण्यासाठी मी आपण एक्सप्लोअर करायला आलो आहे. तर मी लोकेशन तुम्हाला सांगेनच, तर पण तुम्ही बघू शकतात माझ्या मागं मी आता आलो आहे आकुर्डीला. तर स्ट्रीट फूडमध्ये पहिलं आपल्या डोक्यात येतं तर वडापाव. तर आपण वडापावच ट्राय करणार आहे, परंतु वडापावमध्ये वेगळं काय, वेगळा वडापाव ट्राय करणार आहे. आणि दुसरी बात, त्याच्यानंतर आपण रात्री जरा रात्री शूट करायला आलोय, कारण की रात्री आजकाल सगळ्यांना आईस्क्रीमची क्रेविंग होती. पण त्या आईस्क्रीमच्या क्रेविंगमध्ये आपण काहीतरी नवीन आईस्क्रीम खाणार आहोत, वेगळ्या स्टाईलची आईस्क्रीम खाणार आहोत. तर ते कसं, ती कोणतं लोकेशन आहे, काय आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत सांगेनच. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आपल्या कंटेंटला लाईक आणि शेअर करा. तर जाऊया आपण आपल्या स्पॉटवर आणि आपण शूट घेऊया. धन्यवाद, thank you.
Audio Jungle.
तर मित्रांनो पाहू शकतात आपण आलोय आपल्या लोकेशनला वडापाव खायला, पण काहीतरी वेगळं मी तुम्हाला म्हणतो, वडापाव वेगळा असणार आहे. तर ते दुकानाचं, त्या शॉपचं नाव आहे Chicken Boneless Wada Pav शॉप. तर त्याच्यात वेगवेगळे आपले त्यांचे वडापावचे डिशेस आहे, ते आपण ट्राय करणार आहोत. तर चला मग ट्राय करू, बघू काय काय त्यांच्या मेनूमध्ये आहे. तर आपण त्यांच्या शॉपवर आलोय, आपण बघू काय काय आपल्याला वडापावमध्ये वेगवेगळं काय आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, तर त्यांचा मेनू तुम्ही बघू शकतात की वडापावमध्ये Chicken Boneless Wada Pav आहे, चिकन तंदूर वडापाव आहे आणि त्याच्यानंतर चिकन चीज बस्ट वडापाव आहे. तर आणि त्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याला दिसतंय इथं वेगवेगळं आहे. तर बघू आपण त्यांनाच विचारू आपल्याला काय माहिती, वडापावच करणार आहे त्यांच्या साईडने आपण बघू काय. तर बघूया. दादा, आपल्याला आहे ना तुमचे चिकनचे जे वडापाव आहे ते द्या आणि तुमच्या साईडनी जे तुमचे स्पेशालिटी आहे रोल्समध्ये जसं मला इथं दिसतंय तर ते आपल्याला द्या. आपण बसतो, सर्व करू, बघू मग त्याच्यानंतर कशी टेस्ट वगैरे आहे. तर बसूया आपण, बघू कसं होतंय त्यांचा वडापाव, काय ते टेस्ट काय असणार आहे, त्याचा रिव्ह्यू घेऊ आपण. धन्यवाद. तर मित्रांनो आपण ऑर्डर दिलीच आहे वडापावची, पण त्याच्या व्यतिरिक्त मी तुमच्यासाठी खास दाखवतो त्यांच्याकडे वेगवेगळा काय मेनू आहे, आपण वेगळे ऑप्शन काय ट्राय करू शकतो. तर तुम्ही बघू शकतात की पनीर किमा म्हणजे व्हेजमध्ये आहे ते, आणि त्यांची स्पेशालिटी तर ॲक्च्युली वडापावच आहे तीन जे त्यांच्या टेबलवर मी तुम्हाला मागाशी दाखवलं. आणि खाली मग नंतर बर्गर्स आहे, बर्गर्स नॉनव्हेजमध्ये बर्गर आहे, व्हेजमध्ये बर्गर आहे आणि नंतर रोल्स आणि कबाब आहे.
तर अशा प्रकारे त्यांच्याकडं खूप साऱ्या वेगवेगळे ऑप्शन्स आहे. तर आपण आता त्यांचा खास वडापावच ट्राय करणार आहे आणि त्यांच्या साईडने आपण सांगितलं तुम्ही काय त्यांच्या साईडने ते काय आपल्याला देणार सर्व करायला, सो आपण ते पण ट्राय करणार आहे. तर बघूया चला. तर मित्रांनो, फायनली वेट झाला आहे आपला आणि आपले वडापाव आले आहे. तर बघूया दादांनी आपल्यासाठी त्यांचे स्पेशल चिकन बोनलेस वडापाव तर आपण हे ट्राय करणार आहोत. तर कोणतं कोणतं आहे दादा याच्यात?
हा बोनलेस वडापाव आहे, हा तंदूर वडापाव आहे आणि हा चीज बस वडापाव.
ओके, हा बोनलेस, हा तंदूर आणि हा चीज बस.
तंदूर वडापाव, चीज बस वडापाव.
ठीक आहे, धन्यवाद. आपण नंतरचं जे ते ते सर्व करणार आहे आपल्याला ते नंतर घेऊ. आता त्यांचं स्पेशल वडापाव ट्राय करू. वेगवेगळे 3 वडापाव आहे जसं त्यांनी सांगितलं. हा चीज बस्ट आहे, हा तंदूर आहे आणि हा चिकन बोनलेस वडापाव आहे. तर पहिला चिकन बोनलेस वडापाव आपण ट्राय करू. तर मी जसं सांगितलं होतं की वडापावच असणार आहे पण वेगळं काहीतरी असणार आहे. तर थोडक्यात यांनी ब्रेड क्रम्समध्ये त्यांचा वडा हे केला आहे आणि त्यांना विचारलं होतं मी याच्यात मैदा वगैरे ॲड आहे का, तर मैदा अजिबात ॲड नाही आहे, त्यामुळे एकदम हेल्दी आहे. असं समजू नका की मी मैदा वगैरे ॲड असणार आहे, तर फक्त ब्रेड क्रम्स ॲड आहे आणि प्युअर आपलं बोनलेस चिकन त्यांनी टाकलेलं आहे. तर त्याची स्टफिंग आहे ही चिकनची. तर ठीक आहे, आपण ट्राय करू कसा लागतो हा चिकन बोनलेस वडापाव. क्रंची टेक्स्चरमध्ये तो खायला एकदम क्रिस्पी लागतोय, चवेला एकदम मला तरी आवडला चवेला. आपल्या बर्गरपेक्षा आपल्या इंडियन स्टाईल वडापावमध्ये हे काहीतरी नवीन आलंय चिकन बोनलेसमध्ये, तर त्यामुळं मी हे तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेन. जर तुम्हाला वडापावमध्ये वेगळं खायचं असेल, पाव बरं वेगळं खायचं असेल तर. नेक्स्ट त्यांचा वडापाव आपण ट्राय करणार आहे तंदूर वडापाव. तंदूर वडापावमध्ये पण त्यांची ही वडा आहे, हे पण ब्रेड क्रम्समध्ये केलंय. तर बघूया याची चव कशी आहे तंदूर वडापावची. तंदूर वडापाव एकदम स्पायसी टाईप आहे, त्याच्यात चटणी वगैरे ॲड आहे लाल काहीतरी, त्यामुळे ते थोडंसं चटकेदार अशी चव देते. तर एकदम झणझणीत आणि छान आहे. नेक्स्ट बघूया हा चीज बस्ट. सगळ्यांना चीज आवडतं, तर बघूया चीज बस्ट काय आहे वडापाव आणि त्याची चव काय असणार आहे.
चीज बस पण अतिशय सुंदर वडापाव आहे, कारण की जे चीज मध्ये जे आणतं, जे टेक्स्चर येतं चीजचं मध्ये खाताने, ते एकदम आपल्याला क्रिस्पी वाटतं खाताने, त्यामुळं एकदम अशी चटकेदार चव लागते. तर तिन्ही वडापाव मी तिन्ही वडापाव खाल्ले, तर तिन्ही वडापावमध्ये मी एवढंच सांगू शकतो, जर तुम्हाला काहीतरी नवीन ट्राय करायचंय, आपण चिकन शोरमा खातो, त्याच्यानंतर वेगळे चिकनचे पदार्थ खातो, पण आपल्या इंडियन स्टाईलमध्ये वडापावमध्ये हे काहीतरी नवीनच मी पहिल्यांदा खातोय आणि मला पहिल्यांदाच हे एकदम आवडलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला पण सजेस्ट करेन, इकडे या आणि हे आपण खाऊया. त्यांनी काहीतरी नवीन त्यांच्या साईडने मी त्यांना सजेस्ट केलंय, त्याच्या व्यतिरिक्त ते काही नवीन देतील तर ते पण आपण ट्राय करणार आहे. तोपर्यंत आपण या वडापावचा आस्वाद घेऊया. फायनली आपला वडापाव खाऊन झालेला आहे. मला तिन्ही वडापाव खूप आवडले. तर दादांनी आपल्याला त्यांच्या साईडच्या नवीन डिश सजेस्ट करायला सांगितली होती, तर ही आहे. ते काय दादा हे?
हे मिंट रोल आहे, त्यामध्ये प्युअर चिकन वगैरे आहे आणि त्यात आपण बेसन वगैरे काही यूज करत नाही.
ओके.
आणि हे इटालियन कबाब आहे, हे चीज रोल आहे, ह्याच्यामध्ये आतमध्ये पण चीज असते आणि आपण वरून पण एक्स्ट्रा स्पेशल देतो आपण.
ओके,
आणि हा पठाणी सिका.
अरे वा, ठीक आहे, thank you.
आम्हाला टेस्ट कशी ते सांगा.
हो, नक्की सांगतो. तर मित्रांनो, दादाला आपण सांगितलं होतं त्यांच्या साईडने काहीतरी आपल्याला सजेस्ट करा, सर्व करा, पण दादांनी तर डायरेक्ट 4 डिशेस आणले आहे. तर ते काहीतरी युनिक डिशेस आहेत, चिकनमधलेच आहे ते. तर त्यांनी मला जसं सांगितलं, तर हे तुम्ही पहिल्यांदा काहीतरी ॲल्युमिनियम फॉईलमध्ये कव्हर केलेलं आहे. हे पठाणी कबाब आहे, हे मिंट कबाब आहे आणि अशा प्रकारे यांचे इटालियन कबाब वगैरे आहे. तर ते बघूया कसं आहे, त्याची टेस्ट काय आहे. त्यांना सांगितलं सजेस्ट करायला, त्यांनी एवढं सगळं आणलंय, बघूया. एकदम क्रंची आहे, टेस्टला खूप छान आहे, एकदम क्रंची अशी चव आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही स्ट्रीट फूडसाठी वडापाव वगैरे खातात ते एकदम पॅक वाटतं किंवा हेवी असतं बटाटा वगैरे. हे चिकन आहे पण त्याच्यात चिकन बोनलेस असल्यामुळं मला जास्त हेवी खाताना काही वाटलं नाही. सो हे त्यातलं खासियत म्हणू शकतो आपण. दुसरं एक बघू यांचा दुसरा टाईप. आणि हे सॉस आणि मेयोनीज बरं सर्व केलं जातं.
सुख, अक्षरशः सुख. माझे बडा माझा मित्र आहे हिम्मत, त्याच्या तोंडाला अक्षरशः पाणी सुटलंय. पण ठीक आहे, शूट नंतर आम्ही त्याला देणारच आहोत. पण खरंच खाताना एकदम क्रंची असल्यामुळे ना, ते मी तुम्हाला खरं सांगतो, फिलर म्हणून खायला एकदम भारी आहे हे कबाब खरंच. आणि हे चीज टाकलंय वरती त्यांनी, चीज सर्व केलेले. हे बघू, सगळ्या कबाबमधून आहे ना हे जरा सॉफ्ट आहे, मऊ आहे. तर ज्यांना क्रंची नाही आवडत, सॉफ्ट खायचं आहे, तर हे एकदम सॉफ्ट आहे. सो त्याच्यामध्ये डायरेक्ट असलं आपलं चिकन बोनलेस आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट लागतं. त्यामुळे खाताना तुम्हाला क्रंचीनेस जाणवणार नाही. ज्याला जास्त क्रिस्पी पाहिजे नाही आहे, सॉफ्ट मऊ खायचं आहे, तर त्यासाठी हा एकदम बेस्ट आहे. आणि आता त्यांचा लास्ट खाणार आहे ॲल्युमिनियम फॉईलमध्ये. मी फर्स्ट टाइम बघतोय असं काहीतरी गुंडाळून आलं आहे, ते पण प्लेटवर. आपण मोस्टली पाहत असतो काहीतरी पार्सल द्यायचं असेल तरच हॉटेलवाले देतात. तर बघूया याच्या आतमध्ये कसं आहे. याच्यात पण चिकनच आहे, सो आपण ते खाऊया. असं घ्यायचं, मेयोनीज आणि सॉसमध्ये हे करायचं. एकदम खूप टेस्टी आहे फ्रँकली स्पीकिंग. इकडचे जे दोन आहे हे क्रिस्पीमध्ये आहे आणि इकडचे दोन आहे हे एकदम मऊ टेक्स्चरमध्ये आहे. तर टेक्स्चर इथला क्रिस्पी आणि इकडला मऊ आहे, त्यामुळं ऑप्शन्स खूप आहे. नुसतं क्रंचीनेस नसल्या नाही आहे, क्रंचीनेस सोबत तुम्हाला सॉफ्टनेस पाहिजे नसेल तर सॉफ्टनेसमध्ये पण तुम्हाला आहे ना खाद्यपदार्थ इथं मध्ये ऑप्शन दिसून जाईल. तर त्यांचा मेन जे होतं त्यांचं मोस्टली चिकन बोनलेस वडापाव होतं आणि इथं चिकनलेस बोनलेस वडापाव असल्यामुळे ते जास्त त्यांचं जास्त चालतं, त्यांचं नावच ते आहे त्यांच्या वडापावचं, तर त्यामुळं ते जास्त टेस्टी आहे. आणि हे त्यांचे साईड डिशेस आहे कबाब वगैरे, आणि त्याच्या व्यतिरिक्त पण त्यांचे खूप आहे. पण आता आपण सध्या तरी हे खाणार आहे त्यांचं स्पेशल, आणि त्याच्यानंतर आपण त्यांच्याशी बोलूच या की याच्या पलीकडं याच्या व्यतिरिक्त काय काय खायला, तर आपण हे करूया. तोपर्यंत मी हे पटकन संपवतो आणि त्यांच्याशी बोलूया. ओके, तर मित्रांनो आज आपण यांचे सगळे डिशेस ट्राय केले आहे. तर मी खास वडापावसाठी आलतो, पण त्यांचे कबाब पण त्यांनी त्यांच्या साईडनी सजेस्ट केले, तर ते पण एकदम टेस्टी होते, क्रिस्पी होते. आणि वडापाव पण, मी वडापाव तर त्यांची खासियतच आहे, त्याच्या नावातच आहे चिकन बोनलेस वडापाव. तर आपण दादांनाच विचारू काय त्यांचं नाव आहे आणि कसं त्यांनी ही युनिक कन्सेप्ट ठरवली. तर दादा तुझं नाव काय
माझं नाव अजिंक्य पवार.
आणि कसं ठरवलं की नॉर्मल वडापाव नाही, काय कधीपासून हे तुझ्या डोक्यात आलं की आपल्याला चिकन मध्ये केलं पाहिजे,
एक महिन्यापासून आपण हे चालू केलंय दुकान. त्याच्यामध्ये आपण युनिक आता असा वडापाव चिकन कुठेच नाही, ते मग लक्ष देऊन आपण चालू केलं.
आणि काय खासियत आहे या वडापावची, चिकन वडापावची?
आपण जे वडापाव देतो, रोल देतो, ते प्युअर चिकन असतं आणि त्याच्यामध्ये मैदा, बेसन वगैरे काय आपण यूज करत नाही. तर ते ते एक खासियत आपली. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण हे देत असतो.
कबाब एक्स्ट्रा काय देतं? कबाब तर आहेच आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त काय?
कबाबमध्ये आपले चार टोटल रोल आहेत.
हां.
त्याच्यामध्ये आपण चिकन रोल देतो, इटालियन कबाब देतो, पटानी सीख आहे, परत मिंट रोल आहे.
ओके.
प्रत्येक फ्लेवर त्याचे मिंट रोलचे वगैरे वेगळे वेगळेच प्रत्येक रोलचे.
आणि मी पाहू शकतो की आपलं चिकन बोनलेस तर आहेच आहे, पण या साईडला पण मेन्यू आहे बर्गर वगैरे, तर त्याच्यात पण काय आहे का?
आपले veg burger, non veg burger पण आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, 3-4 प्रकार आहेत बर्गरमध्ये.
ओके.
वेगळं म्हणजे तसं आपलं चिकन खिमा पण आहे, परत पनीर खिमा पण देतो आपण.
हां. अरे वा. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे चिकन बोनलेस वडापाव तर ही त्यांची खासियत आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला इथं भरपूर सारे मल्टिपल ऑप्शन्स भेटणार आहे. आणि मी मगाशी तुम्हाला तर मेनू दाखवलाच होता, तर आता पण मी तुम्हाला सांगतो यांचं मेनू एकदम अफोर्डेबल आहे. कॉलेज गोईंग स्टुडंट असेल, तुम्ही जॉब करणारे असेल, इथं येऊ शकतात आणि जागा खूप मोठी आहे. तर मी तुम्हाला हे ॲक्च्युअल लोकेशन तर व्हिडिओ एंडिंगलाच सांगणार आहे, हे त्यांचं शॉप ते कुठं आहे हे तुम्हाला एंडिंगला सांगणार आहे. धन्यवाद दादा, एकदम चांगली टेस्ट होती.
Thank you,
जसं त्यांनी सांगितलं की याच्यात बेसन आणि मैदा नाहीये, तर त्यामुळे तुम्ही नॉर्मल वडापाव खातात तर तो नॉर्मल वडापाव खाल्ल्यानंतर तुम्हाला खूप हेवी वाटतं. हे खाल्लं मी ॲक्च्युली जेव्हा जेन्युअनली मी ते खाल्लं, एक वडापाव खाल्ल्यानंतर मला खरंच असं वाटलं नाही की एकदम हेवी झालंय, पोट जाम झालं आहे. तर ही त्यांची मला आहे ना कन्सेप्ट, युनिक कन्सेप्ट चिकनची खूप आवडली आणि ते बोनलेस असल्यामुळं ते जास्त हेवी चिकन वाटत नाही. तर नक्की तुम्ही सगळ्यांनी या आणि या चिकन बोनलेस वडापावचा तुम्ही आस्वाद घ्या. तर धन्यवाद. आपण मग ॲड्रेस मी तुम्हाला एंडिंगला सांगेलच. Thank you, thank you दादा.
thank you, welcome.
तर मित्रांनो, थोड्या ब्रेक नंतर त्याच लोकेशनला आपण टेस्ट करायला आलतो एक वेगळी आईस्क्रीम, ती म्हणजे Korean Ice Cream. तर मग बघूया काय स्पेशल आहे या आईस्क्रीममध्ये. तर मित्रांनो, आपण आलतो Korean Ice Cream खायला आणि आता ते सुरुवात करतात ते Korean Ice Cream बनवायला. तर बघूया त्यांची फुल स्टेप्स कशी आहे, ते कसे बनवतात ते. तर let's go, काय वेगळेपण आहे आपण ते बघूया, सुरुवात करूया.
हे चॉकलेट आहे.
हो.
आपण घरी बनवलेलं आहे चॉकलेट आणि हे अमूल दूध वापरतो आपण.
ओके.
हे लिक्विड याच्यामध्ये टाकतो आपण फक्त.
ओके.
ते क्रश होऊन आईस्क्रीम बाहेर येतं, म्हणजे फ्रीज होऊन.
तर हे चॉकलेटचं ते सिरप वगैरे लिक्विड सारखं बनवतात आणि त्याच्यानंतर दूध मिक्स करून या मशीनमध्ये लिक्विड टाकायचं आणि ते आईस्क्रीममध्ये लाईक आईस्क्रीमच्या क्रशेसमध्ये ते बाहेर निघतं.
सो कोणताही भेसळपणा किंवा कोणताही केमिकल्स वगैरे याची भीती नाही आहे की डायरेक्ट आपण स्कूप खातोय. हे लाईव्ह असल्यामुळे डायरेक्ट त्याच्यात दूध वगैरे आपले एकदम ऑर्गॅनिक यांनी बनवलं जातं.
हे आता टॉपिंग्स करतो आपण.
ओके, तर चॉकलेट सॉस टाकून झाले आणि आता हे चॉकलेट्स येतात, ते टॉपिंग्स करतात ते.
हे स्प्रिंकल्स आहेत.
हे काय?
स्प्रिंकल्स,
स्प्रिंकल्स.
टुटी फ्रुटी.
तर मित्रांनो पाहू शकतात किती लोडेड आहे. मला माहिती आहे तुम्हाला हे पाहून एकदम तोंडाला पाणी आलं असेल. एकदम असं क्रंची क्रिस्पी आणि एकदम आपला आईस्क्रीमचा फ्लेवर आहे त्याच्यात.
झालं रेडी.
तर झाली आपली आईस्क्रीम, Korean ice cream. ही कोणती आईस्क्रीम होती आपली कोरियनमध्ये? कोणता flavour?
हे special Korean choco
Special Korean chocobar ice cream आहे. तर नक्कीच तुम्ही Try करू शकता, चोको बस्ट म्हणून.
choco brush.
ओके, तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल तर ते आईस्क्रीम कसे बनवतात, तर आपण बघूया टेस्ट करून. तर ही आहे Korean special ice cream choco burst म्हणून. त्याच्यात खूप सारे टॉपिंग्स वगैरे त्यांनी टाकलेले आहे, चॉकलेट्स आहे आणि हे आपलं ओरिओचं बिस्किट. ऑब्व्हियसली त्याच्याशिवाय आजकालचे चॉकलेटची स्टफिंग कंप्लीट होत नाही. तर आपण बघूया कशी टेस्टला लागते. आणि मस्त चेरी वगैरे आहे, फोकस कर. सो पाहू शकतात काजू बदाम, तर त्यामुळे हे आपलं हेल्दी पण आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ही आईस्क्रीम जर तुम्ही पाहिली तर मोस्टली हेल्दी पण आहे आणि फ्रेश आहे. याच्यात कोणतंही ते आधीपासून ते आईस बनवलेलं नाही आहे किंवा मग ते स्कूप घेतात ते असं वगैरे काही नाही आहे. सगळे आईस्क्रीम ही पूर्णपणे फ्रेश आहे, आपल्यासमोर बनवले जाते, आपल्यासमोर अमूल मिल्क वापरलं जातं, कोणतंही वेगळं असं भेसळ मिल्क वापरलं जात नाही. त्यामुळे एकदम खायला पण एकदम सेफ आहे आणि एकदम फुल क्लीन आणि हायजीननी बनवलं जातं. तर बघूया टेस्ट कशी आहे. खूपच छान आहे, कारण की आपण जे नॉर्मल आईस्क्रीम खातो त्याच्यात काहीतरी एक हेवी लोडेड आपल्याला वाटतं, पण मला हे स्कूप खाल्ल्यानंतर तोंडात टाकले टाकले ते विरघळलं गेलं, त्यामुळे असं हेवी आईस्क्रीम सारखं काही जाणवलं नाही. एवढे टॉपिंग्स असून काजू बदाम सगळं असून पण ते मला काही असं हेवी जाणवलं नाही.
तर नक्कीच तुम्ही मित्र हे ट्राय करू शकतात. तर अजून आपण त्यांचे वेगळे प्रकारे ट्राय करू एक त्यांचा. बाकी त्यांच्याकडे असे वेगळे टाईप्स आहे, 9 टाईप्स आहे. ते याच्यानंतर आपण अजून एक टाईप ट्राय करू आणि चला आस्वाद घेऊया या आईस्क्रीमचा. तर मित्रांनो, आपण त्यांची ट्राय केली ती एकदम स्पेशल कोरियन चोकोबस आणि तुम्ही पाहू शकतात की त्यांच्याकडे वेगवेगळे मेन्यू आहे कोरियन आईस्क्रीममध्ये. सो वेगवेगळे फ्लेवर असल्यामुळे तुम्हाला एकदम चॉईसेस आहे, तुम्हाला जे आवडते तुम्ही ते घेऊ शकतात. आणि मोस्ट इम्पॉर्टंट तुम्ही यांचं वेगळेपणा काय यांच्या आईस्क्रीममध्ये, यांच्या आईस्क्रीममध्ये कोणती मिल्क पावडर नाही, व्हॅनिला इसेन्स नाही. तुमच्यासमोर अमूल मिल्क टाकलं जातं, कोणते भेसळ मिल्क टाकलं जात नाही. कितीही वरती टॉपिंग्स असले तरी तुम्हाला ते खाल्ल्यानंतर पोट पॅक वाटत नाही. तर ही त्यांची खासियत आहे. आणि सगळे फ्लेवर जेव्हा ते ट्राय करतात, वेगवेगळे त्यांचे कस्टमर येतात, ते दरवेळेस ते धुवून घेतलं जातं. त्यांचा जो मग आहे त्याच्यात जे फ्लेवर ते ॲड करतात, मिक्सचर करतात, ते कायम एकदम हायजीन लेवल ते धुवून घेतलं जातं आणि मग नवीनच ट्राय केलं जातं. तर आता आपण त्यांची नेक्स्ट आईस्क्रीम ट्राय करणार आहोत. तर त्या आईस्क्रीमचं नाव आहे बेरी बस्ट स्ट्रॉबेरी. तर बघूया ती आईस्क्रीम कशी बनवतात आणि त्याची पण आपण प्रोसिजर बघूया. तर मित्रांनो, आपण यांचे आईस्क्रीम ट्राय केले आणि तुम्ही बघू शकता त्यांचे मेनूमध्ये वेगवेगळे टाईपचे आईस्क्रीम आहे. आणि मोस्टली मला ही आईस्क्रीम का आवडली, कारण की त्याच्यात एवढे टॉपिंग असून पण तुम्हाला ते खाल्ल्यानंतर तुमचं पोट वगैरे तुम्हाला पॅक वाटत नाही. आणि त्याच्यात असे केमिकल्स पदार्थ नाही, केमिकल पदार्थ जसं मिल्क पावडर आणि व्हॅनिला इसेन्समुळे अजून हॅवी होऊन जातं आणि अजून काही काही असतात आणि डायरेक्टली आपल्यासमोर ते बनवलं जात नाही, फ्रीजमध्ये असतात आणि फ्रीजमधून डायरेक्टली आपल्याला सर्व केलं जातं. पण इथं तुमच्या समोर बनवलं जातं, प्लस अमूल मिल्कमध्ये बनवलं जातं, कोणतेही भेसळ दूध वगैरे वापरलं जात नाही. चॉकलेट सिरप त्याचं लिक्विड तुमच्या समोर बनवलं जातं आणि ते लिक्विड ह्या मशीनमध्ये टाकून तुमच्या समोर आईस्क्रीम बनवली जाते. तर आपण या दादांना विचारू की त्यांचं नाव काय आणि याच्या मागे त्यांची संकल्पना काय होती आणि काय आयडिया होती की आपलं जे बाकीचे आईस्क्रीमचे दुकान आहे ते न काढता त्यांनी कोरियन टाईप स्टाईलमध्ये करायचं का ठरवलं. तर दादा, तुझं नाव काय?
नमस्कार, माझं नाव सुमित झोंबाडे, राहायला इथलं आहे चिंचवडचा. तर आजकाल जास्त नाही का कोरियनचा ट्रेंड चालू आहे नाही का इंडियामध्ये, एनिमे वगैरे.
के ड्रामा वगैरे.
हा, त्याच्यामुळे मग हे असं युट्यूब स्क्रोल करताना आलती मशीन समोर की आता बिझनेस करू शकता नाही का.
ओके.
तर मग Korean ice cream चालू करण्याचा विचार आला आणि बिझनेसची आवड सुरुवातीपासूनच आहे. हे डोसा वगैरे पण आपलंच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्यांचा डोसा पण त्यांचा आहे, पण त्या दादाला काहीतरी नवीन करायचं होतं, कारण की त्यांनी ट्रेंड युट्यूबला असंच तुमच्यासारखं स्क्रोल करता करता त्यांना सुचला, पण त्यांनी स्क्रोल न करता त्यांनी ती संकल्पना अस्तित्वात आणली, ती मशीन त्यांनी बघितली आणि त्याच्यानंतर त्यांनी ही कोरियन आईस्क्रीमची त्यांनी गाडी काढली. तर नक्की तुम्ही ही आईस्क्रीम ट्राय करा आणि मी 100% सांगतो, तुम्हाला ही आईस्क्रीम खाल्ल्यानंतर कोणतेही हॅवी वगैरे वाटणार नाही आणि तुम्हाला सारखे त्यांचे सगळे फ्लेवर ट्राय करूशी वाटेल. Thank you मित्र, धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो, आजचे दोन्ही आपले पदार्थ ट्राय करून झाले आहे, Chicken Boneless Wada Pav आणि Korean Ice Cream. तर याचा ॲड्रेस मी तुम्हाला म्हणलं होतं, मी लास्टला सांगेल. त्या ॲड्रेस आहे गुरुद्वारा रोड आकुर्डी. तर गुरुद्वारा रोड आकुर्डीमध्ये आणि ह्या साईडला आहे आपलं बॅक साईड आकुर्डी स्टेशनचं, त्याच्यामध्ये ही आहे SS Chowpatty. त्या ॲड्रेस ॲक्च्युअल आहे SS Chowpatty, chicken boneless vada pav as well as Korean ice cream. त्यांना तुम्ही नक्की या, हे दोन्ही युनिक पदार्थ ट्राय करा. जेन्युअनली माझा खरंच रिव्ह्यू असा आहे की दोन्ही पदार्थ चांगले होते, काहीतरी युनिक होते आणि बिलकुल हेवी वगैरे नव्हते, त्यामुळं ते खायला पण आपल्याला बरं वाटते आणि टेस्टला पण खूप चांगले होते. तर माझा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण नक्की व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.